Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरातील 8 वर्षीय आदिवासी चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अनिल किरोभा काळे या नराधमावर पोक्सो, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करा व प्रकरण जलद न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स शिरपूर संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ शिरपूर इथं आदिवासी समाजातर्फे 18 ऑगस्ट 2025 रोजी मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी बिरसा फायटर्सचे राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, धुळे जिल्हाध्यक्ष ईश्वर मोरे, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा, सचिव शरद पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी, जितेंद्र भंडारी, चांदसूर्या शिरपूर, मध्य प्रदेश बंधारा बुजुर्ग, शहाना शहादा येथील शाखेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनी शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरात एका 8 वर्षीय आदिवासी चिमुकलीवर अनिल किरोभा काळे, वय वर्ष 28, या नराधमानं अमानुषपणे लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. 15 ऑगस्टला देशभर स्वातंत्र्य दिनाचा उत्सव जल्लोषात सुरू असताना दुसरीकडे शिरपूर तालुक्यातील एका 8 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराची हृदयद्रावक घटना घडली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आरोपी हा शिरपूर तालुक्यातील साखर कारखान्यासमोर हॉटेल चालवतो. त्या हॉटेलमध्ये दारू, गांजा यांसारखे अवैध व्यवसाय सुरू होते, असंही समोर आलं आहे. आरोपी अनिल काळे यानं 8 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलाय. या घटनेमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप निर्माण झालाय. अशा प्रकारच्या अमानुष घटनांना आळा घालण्यासाठी असं कृत्य करणाऱ्यांवर कठोर शिक्षा होणं आवश्यक आहे. Dharmdand न्यूजसाठी शिरपूर प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.
सगळ्या समाजाचा मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. तो मूक मोर्चा झालेला आहे आणि त्या माणसाला, त्या हरामखोर माणसाला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, याच्यासाठी आज आपण मूक मोर्चा काढला होता. आणि आज आपण जे निवेदन दिलं गेलं आहे ते आपण आता वरिष्ठांच्या हस्ते सुपूर्द केलं आहे. त्याच्यामुळे आपण सुरळीत सुरक्षित आता इथून घरी जायचं आहे आणि सर्व समाज बांधव इथं आले त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.